नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, एकच लक्षात असून द्या, ज्या ज्या विद्यार्थी मित्रांना तलाठी व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, एक खुशखबर आहे. महाराष्ट्रातील नामवंत तज्ज्ञ आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हा तलाठी प्लॅटफॉर्म आपल्या स्पर्धा परीक्षा करत असलेल्या, तलाट्याचं स्वप्न उराशी बाळगून अभ्यास करत असलेल्या या विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये आम्ही या ठिकाणी आज दाखल झालेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असून द्या, मनात असून द्या, इथून पुढे एकच गोष्ट लक्षात असून द्या, एकच पर्व तलाठी सर्व, एकच पर्व तलाठी सर्व. विद्यार्थी मित्रांनो, आपलं तलाठ्याचं स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेनं या ठिकाणी आम्ही तलाठी फॅक्टरी आपल्या सेवेमध्ये दाखल करत आहोत. आपण अजूनही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तलाठी फॅक्टरीच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा करत असलेल्या विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये हा तलाठी फॅक्टरी हा प्लॅटफॉर्म दाखल केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सुरुवातीला बघूया शैक्षणिक अर्हता काय आहे तलाठी या पदासाठी आणि 12वी पास विद्यार्थी चालणार का, फॉर्म भरू शकणार का? आपण या ठिकाणी लगेचच या सेशनला सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा आम्हाला एक आनंदाची गोष्ट आहे की तलाठी फॅक्टरी हा प्लॅटफॉर्म आम्ही विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये देत आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची आनंदाची गोष्ट म्हणजेच एकमेव नामवंत आणि तज्ज्ञ शिक्षक, नावाजलेलं नाव, गाजलेलं नाव, एकच नाव बाळासाहेब शिंदे सरांच्या या मार्गदर्शनाखाली आपण या तलाठी फॅक्टरीमध्ये पुढे घेऊन जाणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वाचलेलं असेल, मराठीचं व्याकरण तुम्ही वाचलेलं असेल, इंग्रजी ग्रामर तुम्ही वाचलेला असेल, अभ्यासलेला असेल, परंतु तुम्ही आज तलाठी होण्यासाठी तुम्ही पुस्तकाचं नव्हे तर प्रत्यक्षदर्शनी आपण बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण तलाठीचा अभ्यास या ठिकाणी त्यांच्यासोबत करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप लाख मोलाची गोष्ट आहे, कारण तुम्हाला तलाठी होण्यासाठी आज आम्ही या प्लॅटफॉर्मवरून तुमच्यासोबत चक्क बाळासाहेब शिंदे सर या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. तुमच्यासोबत या ठिकाणी आधार म्हणून एक दिशादर्शक व्यक्तिमत्व आणि दिशादर्शक एक गुरु तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत.
कशाच्या माध्यमातून? तर तलाठी फॅक्टरीच्या माध्यमातून. म्हणूनच मी म्हणतोय एकच पर्व तलाठी सर्व, एकच पर्व तलाठी सर्व. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही अभ्यास चालू केला नसेल तर तुम्ही आमच्यासोबत ही तयारी करू शकता. या ठिकाणी आता बघूया आपण लगेचच की काय शैक्षणिक अर्हता आहे. 12वी पास या ठिकाणी तलाठी पदासाठी अर्हता चालणार आहे का, याबद्दल हा सविस्तर व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो बघा, तलाठी भरतीसाठी काही शैक्षणिक अर्हता आहे, त्या शैक्षणिक अर्हतेबाबत आज देखील या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या तलाठी पदाबाबत या शैक्षणिक अर्हतेची चर्चा करत असताना विद्यार्थी मित्रांनो आपण अभ्यास करतच राहा, जाहिरात तर 100% येणारच आहे, पण देखील ही अर्हता काय सांगते बघूया. शैक्षणिक अर्हता ही जी आपण शैक्षणिक अर्हता आहे ऑथेंटिक बेसवरती, गव्हर्नमेंटच्या सोर्सवरती ही आपण या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत. जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी अर्ज करणे कामी उमेदवाराने पुढील प्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णतः, हे बघा, पूर्णतः धारण करणे आवश्यक आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग पूर्णतः म्हणजे काय की महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग मुंबई यांच्याकडील 1 जुलै 2010च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. कमीत कमी अर्हता त्यांनी सांगितलेले आहे की शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. मग ही पदवी कोणतीही असावी, कोणतीही असावी असं या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. कोणतीही पदवी म्हणजेच ग्रॅज्युएट, म्हणजेच तुम्ही कोणतीही पदवी केलेली असावी. शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान बघा, 4/2/2023चा जो GR आहे त्यामध्ये नमूद केल्यानुसार संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि नसल्यास काय, शासन निर्णय काय सांगतो की सामान्य प्रशासन विभागाकडील प्रशिक्षण जो GR आहे 19/3/2003 नुसार संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक शिथिलता या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. सामान्य प्रशासनाच्या GR नुसार ही शिथिलता देण्यात येत आहे की तुम्ही 2 वर्षाच्या आतमध्ये तुमची संगणकाची अर्हता प्राप्त करणे आवश्यक राहील. म्हणजे कधी, ज्यावेळेस तुमची निवड होईल आणि तुम्ही जॉईन होताल तिथून पुढे 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी संगणक अर्हता तुम्ही प्राप्त करणं अनिवार्य राहील. तिसरी गोष्ट, ही पहिली, दुसरी, आता तिसरी काय सांगते? तिसरी, तुम्ही मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे याचा अर्थ काय की तुम्ही 10वी पास असताना तुमच्याकडे मराठी हा विषय तुम्ही जर घेतलेला असेल, मराठी हा विषय तुम्हाला अनिवार्यच आहे, कारण तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहताय आणि महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आहे. म्हणून मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. माध्यमिक शालांत परीक्षेत मराठी हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना यथार्थ मंडळाची मराठी किंवा हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. आता एवढं असूनही जर तुम्ही मराठी भाषा जर नसेल, तुम्हाला माध्यमिक म्हटलंय, माध्यमिक म्हणून मी तुम्हाला दहावीचा उल्लेख केला बघा, माध्यमिक म्हणून दहावीचा उल्लेख केला तर दहावीपर्यंत मराठी असतेच, आणि जरीही नसेल तरी यथार्थ मंडळाची मराठी हिंदी भाषा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आता यानंतर माजी सैनिक साठी एक सुवर्ण संधी या ठिकाणी असते. माजी सैनिकांना त्यांच्या आरक्षणानुसार या जाहिरातीमध्ये जागा येतात, तर माजी सैनिक जर असतील तर त्यांच्यासाठी तलाठी होण्यासाठी एक सुवर्ण संधी असू शकते आणि तेच सुवर्ण संधीचं सोनं करण्याचं काम या ठिकाणी या बांधवांनी करायचं आहे. मग माजी सैनिकसाठी काय पात्रता दिली? पदवी ही पात्रता असलेला आणि तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरविलेला नसलेला, नसलेला म्हटलंय बरं का, मी ज्या गोष्टी सांगतो ती पदवी ही पात्रता असलेला आणि तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरवलेला नसलेला पदांच्या बाबतीत 15 वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांनी SSC उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतात. म्हणजेच त्यांना असं स्पष्ट सांगायचं आहे की तुम्ही पदवी पात्रता असलेली आणि तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरलेला त्या बाबतीत नसेल तरी चालेल, परंतु तुमच्याकडे काय करायचंय, SSC उत्तीर्ण असल्याचं किंवा Indian Army Special Certificate Education असल्याचं अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतात. आता मला काय म्हणायचंय किंवा यांना काय म्हणायचंय, यामध्ये जे माजी सैनिक आहेत यांना ही बाब समजलेला असेल, पण तुम्हाला अजूनही खोलात जाऊन सांगतो, तुमच्याकडे फक्त तुम्ही माजी सैनिक असलेला आणि त्या ठिकाणी काम केलेलं, तुमच्याकडे Indian Army Special Certificate Education किंवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते तलाठी पदाकरता अर्ज करू शकतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा झाला शैक्षणिक अर्हतेबाबतचा मुद्दा, तुम्हाला समजलेला असेल अशी मी आशा व्यक्त करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, लवकरच तुमच्यासाठी आता यानंतर तलाठी फॅक्टरी ठोकळा या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. सगळ्यांसाठी खूप आनंदाची बाब या ठिकाणी बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या लिखाणाच्या कामातून आणि अनुभवामधून एक प्रसिद्ध लवकर होणारा तलाठी फॅक्टरीचा ठोकळा या ठिकाणी तुम्हाला अभ्यासाकरता उपलब्ध होणार आहे. लवकरच लवकर तुम्ही या ठोकळ्यामधून तलाठी होण्यासाठी तुम्हाला अभ्यासाला योग्य डायरेक्शन भेटणार आहे आणि योग्य ट्रॅकवरती येऊन तुमचा अभ्यास होणार आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळवायचं असेल तर हा तलाठी फॅक्टरीचा ठोकळा या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन ठरणार आहे. त्यासोबतच यासोबत तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांसोबत तुम्हाला अभ्यास करण्याची संधी देखील या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, I will study, I will win, all the best अशा पद्धतीची हे आजचं सेशन आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, 12वी पास झालेला विद्यार्थी या ठिकाणी तलाठी करता अर्ज करू शकत नाही. कमीत कमी पात्रता या ठिकाणी पदवी धारण केलेली असावी असं तुम्हाला एक सांगावंसं वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला तलाठीबाबत तुम्हाला असणाऱ्या ज्या काही शंका कुशंका असतील त्याबाबत कमेंट करा. त्याच्यावरती लवकरच आपण एक व्हिडिओ पुन्हा एकदा बनवून घेऊया. तुर्तास मी या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद. भेटूया पुढील अपडेटमध्ये.